ठाकरे बंधूंची मतं फोडायला भाजप शिंदेंचा वापर करतंय, तर भाजपची मतं फोडायला ठाकरेंनी कोणता प्लॅन बनवलाय? ठाकरेंचं गणित काय आहे? निखिल वागळे यांनी महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांना फोन केला. जर भाजपने मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक जिंकलं तर मराठी माणसाला काही किंमत उरणार नाही. परप्रांतीय लोक मराठी माणसाच्या डोक्यावर नाचतील. निखिल वागळे नेमकं काय म्हणाले तुम्हीच बघा.
मराठी मेरी मातृभूमि मेरी माँ माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार करती है.
आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जाहीर केलं आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंबरोबर Congress जाणार नाही. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजून निर्णय जाहीर केलेला नाहीये, पण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मुंबईमध्ये मर्यादित आहे, त्यामुळे काँग्रेसचा हा निर्णय महत्त्वाचा आहे. आपण आज हे तपासणार आहोत की काँग्रेसच्या या निर्णयाचे, ठाकरे बंधूंबरोबर न जाण्याचे निर्णयाचे नेमके काय परिणाम होते, हे कशामुळे झालंय. काँग्रेसच्या काही वरिष्ठ नेत्यांशी, काही प्रवक्त्यांशी माझं बोलणं झालं. त्यांनी मला अनेक गोष्टी सांगितल्या की जर आम्ही ठाकरे बंधूंशी युती केली तर उत्तर भारतीय मतदार मुंबईमध्ये जो पन्नास टक्क्याहून अधिक आहे, पण सगळे मिळून जर टक्केवारी काढली तर मराठी मतदार हा काही लोक अजून मानतात की पस्तीस ते अडतीस टक्क्यामध्ये आहे, पण हिंदी भाषिक असं म्हणा, हिंदी भाषिक मतदार, उत्तर भारतातून येणारा मतदार, अशा वेळेला काँग्रेसने जर ठाकरे बंधूंशी युती केली तर हा सगळाचा सगळा मतदार भाजपच्या पारड्यात जाऊन पडू शकतो. तो धोका आम्ही का पत्करावा? Congress नेत्याला मी असं विचारलं की या उत्तर भारतीय मतदारांपैकी किती टक्के मतं तुम्हाला मिळणार आहेत किंवा मिळाली आहेत पूर्वी, तर त्यांचं असं म्हणणं होतं की अगदी तुम्ही धरा की वीस टक्के मतं मिळाली असतील आम्हाला किंवा दहा वीस दहा वीस टक्के जी काय मतं मिळाली असतील. आम्ही जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंशी युती केली यावेळेला तर ही मतं सुद्धा भाजपकडे जातील, म्हणजे भाजप जवळजवळ शंभर टक्के उत्तर भारतीयांची मतं घेईल. मग आम्ही जर वेगळे लढलो तर भाजपची मतं कापू शकू. हे किती खरं आहे मला माहित नाही, पण हा त्यांचा युक्तिवाद होता की आम्ही भाजपची मतं कापली, भाजपच्या उत्तर भारतीयांची मतं दहा वीस पंचवीस टक्के कापली तर त्याचा फायदा हा अप्रत्यक्षरित्या उद्धव आणि राज ठाकरेंनाच होणार आहे, हे लक्षात घ्या. आमच्या जागा फार वाढतील असं आम्हाला वाटत नाही. एकतीस जागा होत्या, पस्तीस होतील किंवा कमी झाले तर पंचवीस होतील, पण त्या आमच्या जीवावर आलेल्या जागा असतील. आणि निवडणुकीनंतर जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी मदत लागली तर आमचे पंचवीस तीस नगरसेवकही महत्वाचे ठरू शकतात, लक्षात घ्या.
दोन हजार सतरा साली काय झालं होतं विचार करा. चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या उद्धव ठाकरेंना, ब्याऐंशी जागा मिळाल्या भाजपला. अटीतटीची लढत होती, दोन जागांचा फरक होता. इतरांच्या पाठिंब्यावरच उद्धव ठाकरे सत्तेत आले. एकतर मनसेचे नगरसेवक, सहा नगरसेवक फोडले, ते थेट शिवसेनेबरोबर आले, समाजवादी पक्षाचे शिवसेनेबरोबर आले, काँग्रेसनी पाठिंबा दिला आणि उद्धव ठाकरेची सत्ता ठाकरेंची सत्ता प्रस्थापित झाली. भाजपला सत्तेबाहेर राहावं लागलं. फडणवीस सांगतात आम्ही समझोता केला कारण शेवटी त्यावेळेला उद्धव ठाकरे हे आमचे सत्तेतले भागीदार होते राज्यातल्या वगैरे वगैरे. पण वस्तुस्थिती हे आहे की बाकी सर्व एकत्र आले म्हणून भाजपला सत्तेबाहेर राहावं लागलं. मित्र, Congress नेत्यांच्या युक्तिवादामध्ये दम आहे आणि काही लोक हे मानायला लागले आहेत की Congress जर वेगळी लढली तर कदाचित ठाकरे बंधूंचाच फायदा होईल. त्यामुळे उत्तर भारतीय मतदार काय करणार आहे? भाजपचा उत्तर भारतीय मतदार फोडण्यात Congress ला यश मिळतंय का, हे आपल्याला हा मुद्दा आपल्याला तपासावा लागणार आहे. एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, महाविकास आघाडी काय एकत्र राहत नाही. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र राहतील अशी अशा अशी आता शक्यता आहे. आपण मुंबई महापालिकेबद्दल इतकं का बोलतोय? कारण देशातली सगळ्यात मोठी महापालिका आहे. चोपन्न हजार कोटीपेक्षा कितीतरी जास्त आज या महापालिकेचं बजेट आहे आणि ही महापालिका आपल्या ताब्यात ठेवणं हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दृष्टीने अतिशय प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. गेली तीस वर्ष या महापालिकेवर उद्धव ठाकरे यांची सत्ता आहे. म्हणजे आधी अविभक्त शिवसेनेची होती, त्यानंतर भाजपपासून वेगळे झाले दोन हजार सतराला, तेव्हाही शिवसेनेची सत्ता आली. आता शिवसेना फुटलेली आहे, त्यामुळे यावेळेला काय होतं हे महत्वाचं आहे. शिंदे काय उपद्व्याप करू शकतात हेही महत्वाचं आहे. शिंदेनी ठाकरे बंधूंची मतं फोडावीत अशी भाजपची अपेक्षा आहे. ती अपेक्षा जर पूर्ण झाली नाही तर शिंदेना सुद्धा भाजप आपली जागा दाखवून द्यायला मागे पुढे पाहणार नाही, याविषयी मला खात्री आहे. त्यामुळे आता उद्धव आणि राज ठाकरे दोघं एकत्र राहणार. शरद पवार काय करतायत अजून स्पष्ट झालेलं नाही, पण मला शरद पवारांची ताकद मुंबईमध्ये कायम नगण्य वाटते आणि ती नगण्यच आहे. त्यामुळे आता अख्ख्या मुंबईमध्ये आपण काय करणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, मराठी बहुल इलाके आपल्या ताब्यात कसे ठेवणार आहोत. गेल्या वेळेला ठेवले उद्धव ठाकरेंनी, एकट्याच्या ताकदीवर ठेवले. आता राज ठाकरे त्यांना येऊन मिळालेले आहेत. माझ्यामध्ये ताकद वाढलेली आहे. राज ठाकरे यांनी गेल्या वेळेला किती उमेदवार पाडले शिवसेनेचे?
ह्याची आकडेवारी पाहिली तर आता युती झाल्यामुळे कोणत्या कोणत्या वॉर्डामध्ये फायदा होईल हे लक्षात येईल. राज आणि उद्धव यांच्या युतीचा मराठी बहुल वॉर्डांमध्ये फायदा होणार याविषयी काही मला शंका नाही. मुद्दा असा आहे की उत्तर भारतीय बहुल जो भाग आहे, नॉन मराठी ज्याला म्हणतात, बिगर मराठी जो भाग आहे, त्यामध्ये उद्धव आणि राज ठाकरे यांची रणनीती काय आहे? ती रणनीती त्यांनी ठरवली असणारच, काहीतरी विचार केला असणार. अर्धे वॉर्ड म्हणजे दोनशे सत्तावीस पैकी जर एकशे वीस वॉर्डमध्ये मराठी बहुल लोक मराठी बहुल प्रभाव असेल तर उरलेल्या एकशे सात वॉर्डमध्ये उत्तर भारतीयांच्या हातात सोपवून देणार असं तर होऊ शकत नाही. इथे भाजपचा जो बालेकिल्ला आहे त्याला छेद कसा देणार राज आणि उद्धव ठाकरे, हा विचार सुद्धा महत्वाचा आहे. जर भाजप तुमची मतं फोडायला शिंदेना पाठवतं तर भाजपची मतं कोण फोडू शकतं याचा विचार उद्धव आणि राज ठाकरे यांनी निश्चितपणे केलेला असणार. लक्षात घ्या, निवडणूक जिंकणारे दोन ते तीन हजार मतांनी जिंकतील, निवडणूक हरणारे सुद्धा तेवढ्याच मतांनी हरतील हे लक्षात घ्या. त्यामुळे फार अटीतटीची निवडणूक ही आहे. चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. थोड्याच दिवसात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती जाहीर होईल अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्यामध्ये काही विघ्न येऊ नये एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो, एवढीच आशा मी व्यक्त करतो. कारण यावेळची महापालिका निवडणूक ही मराठी माणसाच्या दृष्टीने अटीतटीची निवडणूक आहे. जर ही निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकला तर मुंबईतल्या मराठी माणसाला काहीही महत्त्व उरणार नाही हे लक्षात घ्या. बिगर मराठी लोक मराठी माणसाच्या डोक्यावर बसतील हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जे जे भाजप विरोधी पक्ष आहेत त्या सर्वांनी या मुद्द्याचा विचार केला पाहिजे. मराठी माणसाने सुद्धा या मुद्द्याचा विचार केला पाहिजे मतदान करताना. त्यामुळे राज आणि उद्धव यांना गाफील राहून चालणार नाही. भाजपची ताकद आहे, पैशाची ताकद आहे, सत्तेची ताकद आहे, तिचा मुकाबला अत्यंत अलर्ट राहूनच करावा लागेल.